विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रायगड अलिबाग अ, पोलीस शिपाई भरती संदर्भातलं एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचं महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पदावर अस्थायी व तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकाबाबतचं आलेलं रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती तीनशे एक्क्याण्णव पोलीस शिपाई पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. महाराष्ट्र पोलीस नियमावली जी आहे तर क्रमांक देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार रायगड जिल्हा पोलीस घटकातील स्थापनेल पोलीस शिपाई गट क संवर्गात सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन मेट्रिक मधील वेतन स्तर जो आहे तो तो वाढवून देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार आर पोलीस मुख्यालय अलिबाग रायगड येथे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे. आणि त्याच्यानुसार उमेदवाराची चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव, उमेदवाराचं लिंग, जात प्रवर्ग, निवड प्रवर्ग आणि समांतर आरक्षण निहाय ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. रायगड अलिबाग पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचं अटी व शर्ती याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर पूर्णतः हंगामी स्वरूपाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. त्याच्यानुसार क्रमांक देण्यात आलेला आहे. याच्यानुसार का जे आरक्षण आहे ते देण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद येथे जे खंडपीठ पंचवीस आठ दोन हजार अकरा रोजी आदेश जे आहे तर त्याच्यानुसार जे आहे ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ते तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे. पात्र यादीमधल्या नावाची या जे संपूर्ण डिटेल आहे ते पण याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातल्या तीनशे एक्क्याण्णव पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याच्या संदर्भातलं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला तिथूनच बघता येणार आहे. त्याच्यासोबतच पोलीस शिपाईपदी नियुक्त देण्यात येणाऱ्या आलेल्या उमेदवाराची सूचना जी आहे तर त्यांना ॲडव्हान्समध्ये पाच हजार रुपये भरणे आवश्यक असणार आहे. सोबत त्यांना काय साहित्य घेऊन जायचे त्याची यादी देण्यात आलेली आहे. महिला व पुरुष उमेदवार जे आहेत तर त्यांच्यानुसार ती संपूर्ण यादी जी आहे तर ती वेगवेगळी असणार आहे. तर ते तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे आणि तुम्हाला तुमचं तिथं दिल्या यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवारांना त्याचं हजर राहायचं आहे. तर हे होतं रायगड अलिबाग पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं आहे संपूर्ण यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ. तर यादीमध्ये नाव असणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी खूप खूप शुभेच्छा. हे संपूर्ण पी डी एफ तिथून चेकआउट करून घ्या. ही माहिती तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तुमच्या आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारच्या तुमच्या काही कमेंट असतील याच्या संदर्भातल्या सजेशन असतील किंवा मग काही शंका असतील तर ते कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. रायगड पोलीस शिपाई भरती संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल होतं. Thanks for the watching.